नमस्कार.
नमस्कार.
नाव आणि पत्ता एकदा सांगा.
बाबासाहेब गणपत ताड, राहणार एकलासपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आता आता तुमचा गोठा जर लोकांना येत असेल तर कुठं आहे?
अं, पंढरपूरला येऊन पंढरपूरमधनं बी दहा किलोमीटर आहे, मंगळवेढमधनं बी दहा किलोमीटर आहे.
बरं बरं मध्ये अं, बरं आणि आता किती गाय आहेत आपल्याकडे सगळ्या?
मध्य सेंटरलाच आहे गाव आमचं. गावातनं पाचशे फुटावर आहे घर. गावात पण सगळ्या टोटल पन्नास गाय आहेत त्या.
हं. मग आत- आता ही ज्या आहेत त्या सगळ्या विक्रीसाठी?
विक्रीचे कायम दहा असते ते आपल्याकडे. विक्रीचे ते, ह्या विक्रीसाठी.
बरं बरं मग आता मला हे सांगा की ह्या गायी आपण कुठून घेता आणि कशा विकता, कशा?
बेंगलोरवरून आणतो आपण.
हं. कुठल्या ब्रीडच्या असतात?
प्युअर एच एफच असते.
आपल्या आता भरपूर लोक विक्री करतात, तुमच्याकडे लोकांनी काय यावं?
हं. काय मग मला अनुभव बी आहे भरपूर.
हं.
मी दोन हजार चारपासून तकडली गाय बी आणतो.
हं.
कुठली गाय दूध देते, कुठली नाही, ही म्हणजे मला पूर्ण माहिती आहे.
हं. बरं. आता गाय बघताना किंवा चेक करताना तुम्ही तिथं काय चेक करता?
त्याची थान, कानात काय आहे का, डोळ्यात काय आहे का, कान फुटलेला असला तरी बी हेच होतं ना, कॅन्सरवरच असते.
हं. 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 आ-
कुठं गाठ ही आहे का, कॅन्सरची गाठ कुठं आहे का.
हं.